हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये मी अरुणा सगळ्यांचे स्वागत करते. तर हे नाश्त्याला मी काय बनवलं आहे ते तुम्हाला दाखवत आहे. तर आज मस्त असा मेनू नाश्त्यासाठी बनवला होता पुरी भाजी. माझ्या छोट्या मुलाची डिमांड असते, मम्मा हे बनव, ते बनव. आणि कसं असतं, मुलांनी मागितले की आईला मुलाची इच्छा पूर्ण करणं हे कर्तव्य असतं. तर आमच्या गुड्डूच्या डिमांड खूप असते की कुठं काय बघितलं मोबाईलमध्ये, हे बघितलं ते, मम्मा हे बनवून देशील, ते बनवून देशील. तर त्याला ह म्हणावं लागतं आणि ते बनवून द्यावंच लागतं. चला म्हणलं, मुलांनी हट्ट आईकडे नाही करायचं तर कोणाकडे करायचं? तर म्हणलं चला मग बनवून दिले. असे मस्त असे पुरी भाजी बनवले आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ माझे कंटिन्यू बघा. आणि इथं मस्त आम्ही पुरी भाजीचा आस्वाद घेतला. Tata, bye bye.